नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आपल्या संस्कृतीमध्ये गर्भसंस्काराला खूप महत्त्व आहे. बाळाची एकंदर जडणघडण, त्याचा शारीरिक आणि बौद्धिक विकास याचा गर्भसंस्कारामुळे खूप चांगला परिणाम झालेला दिसून येतो. यातीलच पालकांसाठी एक खूप कन्सर्न असणारी गोष्ट म्हणजे आपलं बाळ उत्तम आकलनशक्ती, स्मरणशक्ती आणि बौद्धिक क्षमता असणारं असावं. तर त्यासाठी गरोदरपणात कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाळाच्या आई-वडिलांनी आणि घरातील सर्वांनी यासाठी काळजी घेणं गरजेचं असतं. आईला पुरेसा पौष्टिक आहार मिळणं, पुरेशी विश्रांती मिळणं, मन प्रसन्न राहणं, योग्य प्रमाणात व्यायाम करणं आणि स्वतःकडे आणि गर्भातील बाळाकडे लक्ष देणं गरजेचं असतं. गरोदरपणातील आहार. ड्रायफ्रूट मुख्यतः अक्रोड, बदाम, काजू, मनुके, खजूर, मखाणा, भिजवलेले शेंगदाणे नियमितपणे घ्या. सगळे ड्रायफ्रूट भिजवून खात असाल तर त्याचे जास्त फायदे मिळतात. दररोज सकाळी नियमितपणे पंचामृत घेतल्यानेही फायदा झालेला दिसून येतो. पंचामृतामध्ये दूध, तूप, मध, दही, शतावरी कल्प यापासून बनवा. पंचामृतामधील कोणताही घटक समप्रमाणात घेऊ नका. पंचामृत बनवून लगेच प्राशन करा. जास्त वेळ ठेवल्यास ते खराब होऊ शकतं. नियमितपणे पंचामृत घेतल्याने बाळाचं वजन उत्तम वाढण्यासाठी, त्वचा सतेज होण्यासाठी मदत होते. दररोज सकाळी दोन खजूर तुपामध्ये मिसळून खाल्ल्याने बाळाचं वजन छान वाढतं. तसेच मध, गुलकंद आणि गरोदरपणासाठी मिळणारं च्यवनप्राश नियमितपणे घेतल्यानेही बाळाची कांती सतेज होते. आहारामध्ये नियमितपणे डाळी आणि कडधान्य ठेवा. डाळी आणि कडधान्य प्रोटीनचा उत्तम स्रोत असतात. प्रोटीन शरीर बांधणीसाठी काम करतं. त्यासोबतच आहारामध्ये दही, दूध, तूप, ताक, लोणी नियमितपणे घ्या. आहारामध्ये आवळा, लिंबू, द्राक्ष, हिरव्या भाज्या, डाळिंब, नारळ पाणी, नारळातील मलाई घ्या. दररोजचा आहार ताजा आणि पौष्टिक असेल यावर भर द्या. जंक फूड, प्रिझर्व्ह केलेले किंवा केमिकलयुक्त पदार्थ आहारामध्ये घेणं शक्यतो टाळा. पदार्थांना छान चव येण्यासाठी पदार्थ बनवत असताना तूप, कढीपत्ता, धणे, जिरे पूड, खोबरं, तीळ, शेंगदाणे, कोथिंबीर, पुदिना, लिंबू या पदार्थांचा वापर करा, म्हणजे आहार पौष्टिक आणि चविष्ट बनेल. गरोदरपणात शक्यतो पाणी उकळून थंड करून पिण्याचा सल्ला दिला जातो. सुवर्णजल बनवून घेत असाल तर त्याचे अधिक फायदे होतात. सुवर्णजल बनवण्यासाठी पाण्यामध्ये शुद्ध सोनं आणि चांदीचा तुकडा घालून उकळा. पाणी उकळत असताना त्यामध्ये थोडासा ओवा, बडीशेप घातली तर गरोदरपणात होणारी जळजळ आणि वाढणारे पित्त याचाही त्रास कमी होण्यासाठी मदत होते. सुवर्णजल बाळाच्या सतेज कांतीसाठी आणि मेंदूच्या विकासासाठी मदत करतं.
हे सुवर्णजल कसं बनवावं याचाही व्हिडिओ सविस्तररित्या आपण चॅनलवरती पाहू शकता. सुंदर म्युझिक, श्लोक, आपल्याला आवडणारी शांत छान छान गाणी नियमितपणे ऐका. संगीताचा बाळाच्या विचारांवर, त्याच्या मेंदूच्या विकासावर चांगला परिणाम होतो. गर्भातील बाळ आनंदी प्रसन्न होतं, त्यामुळे या सुंदर संगीताचा छान फायदा होतो. श्लोक प्रेरणा देणारेही असतात, त्यामुळे एक चांगले संस्कार बाळाला मिळतात. गर्भातील बाळाला स्पर्श करा, त्याच्याशी एकांतात संवाद साधा. तुम्हाला जाणवेल की संगीत आणि बाळाशी संवाद साधताना त्याची हालचाल वाढली आहे आणि बाळ प्रतिसाद देण्यासाठी प्रयत्न करत आहे. योग्य प्रमाणात व्यायाम आणि प्राणायाम नियमितपणे करणं गरजेचं असतं. प्राणायाम करताना ताण येणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. हलके व्यायाम करा. व्यायाम करताना कुठलीही इजा आईला होणार नाही याची काळजी घ्या. नियमितपणे व्यायाम आणि प्राणायाम केल्यामुळे गर्भातील बाळालाही प्राणवायू मिळतो. प्राणायाम बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी फायदेशीर ठरतं. प्राणायाममध्ये दीर्घ श्वसन, ओंकार गुंजन नियमितपणे करा. गरोदर स्त्रीला आणि गर्भातील बाळाला याचे भरपूर फायदे होतात. टी व्ही, मोबाईल लिमिटेडच वापरा. त्यापेक्षा वाचन, संगीत, आपले छंद जोपासण्यामध्ये, कुटुंबासोबत वेळ घालवण्यामध्ये, आपल्या बाळासोबत वेळ घालवण्यामध्ये जास्त रस द्या. गरोदरपणात नियमितपणे पुरेशी झोप घ्या. दिवसाही थोडीशी विश्रांती घेणं गरजेचं असतं, परंतु दुपारची जास्त प्रमाणातील झोप किंवा सकाळी जास्त उशिरापर्यंत झोपणं टाळा. गरोदरपणात आठ ते नऊ तासाची झोप पुरेशी होते, त्यापेक्षा जास्त झोपणं शक्यतो टाळा. मोकळ्या हवेत थोडा वेळ घालवा. हिरवळ असेल त्या ठिकाणी अनवाणी पायांनी चाला, त्यावेळी इजा होणार नाही याचीही काळजी घ्या. गरोदरपणात शक्यतो उंच ठिकाणी, समुद्राच्या ठिकाणी, निर्जन ठिकाणी, उंच झाडी, जंगलात, ओसाड ठिकाणी जाणं शक्यतो टाळा. त्यामुळे मनामध्ये थोडीशी भीती निर्माण होऊ शकते आणि याचा परिणाम आपल्या बाळावरतीही होऊ शकतो. त्यामुळे अशा ठिकाणी गर्भावस्थेमध्ये जाणं टाळणं योग्य आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. गरोदरपणात नवजात बाळाची बाळंतपणात कशी काळजी घ्यावी आणि आणखीनही बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज sujan sangopan या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहेत. हे सगळे व्हिडिओज तुम्ही चॅनलला भेट देऊन पाहू शकता. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरील व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका.